महाड शहर हे ऐतिहासिक शहर असून या शहरातील मुख्य रस्त्याविषयी शहरातील अंतर्गत रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य पसरले. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी अवस्था झाली असून रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांवर शेती करायची का असा सवाल करीत गणेशोत्सवापूर्वी शहरातील रस्त्यांची तातडीने डागडुजी करा असा इशारा महाड शहर मनसे अध्यक्ष पंकज उमासरे यांनी महाडच्या मुख्याधिकाऱ्यांना दिला आहे. शहरातील सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर पावसाळ्यापूर्वी डांबरीकरण करण्यात आले होते. मात्र पावसाळा सुरू झाल्यापासून शहरातील सर्वच रस्त्यांवर खड्डे पडलेत. या खड्ड्यातून मार्ग काढताना वाहन चालकांना देखील तारेवरची कसरत करावी लागत आहे. महाड शहरातील पडलेल्या रस्त्यावरील खड्डे तातडीने भरण्याची मागणी नागरिकांच्या वतीने नगरपालिका प्रशासनाकडे करून देखील नगरपालिका प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने शहरात मोठ्या प्रमाणावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले. याबाबत मनसे आक्रमक झाली असून गणेशोत्सवापूर्वी खड्डे भरून दिले नाही तर नागरिकांच्या हितासाठी महाडमध्ये आंदोलन घेण्याचा इशारा दिलाय. यावेळी आंदोलनाला नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना जबाबदार धरले जाणार असल्याचाही इशारा यावेळी देण्यात आलाय.
गणपती तोंडावर आलेत आणि ST stand असू द्या नाहीतर इथं दस्तुरी असू द्या, खूप मोठे मोठे खड्डे पडलेत. येणाऱ्या जाणारे नागरिक असू द्या, शाळेतले महाविद्यालयातले विद्यार्थी असू द्या, सगळ्यांची गैरसोय होते. मला आपल्या महाड नगरीचे, ह्या ऐतिहासिक नगरीचे CO यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की ह्या असे खड्डे पडतातच कसे? ही तुमची खड्ड्यांची शेती चालू आहे का? हा नक्की कोण कॉन्ट्रॅक्टर आहे किंवा हा नक्की ठेकेदार कोण आहे की हे असे एवढे मोठे खड्डे, ह्यांनी काय त्याच्यामध्ये डांबर टाकलीच नाही का? नक्की ही डांबर खाल्ली कोणी? हा आम्हाला तुमच्या मार्फत मोठा प्रश्न पडलेला आहे की सण तोंडावर आलेत आणि भले भले मोठे खड्डे पडलेत, हे तुम्ही बुजवणार कधी? का अशीच फक्त पावसाळा आला की अगोदर खड्डे करायचे, खड्डे भरायचे आणि परत पावसाळा गेल्यानंतर खड्डे भरायचे? या अशी खड्ड्याची शेती तुम्ही किती दिवस चालवणार? मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं. हे नागरिकांच्या हितासाठी चाललेलं आहे. जर गणपतीच्या आत हे सगळे खड्डे तुम्ही भरून दिले नाहीत आणि नागरिक समाधानी झाले नाहीत तर नागरिकांच्या हितासाठी इथं मी महाडमध्ये खूप मोठं आंदोलन घेईल आणि ह्याला जबाबदार सर्वात प्रथम म्हणजे सर्व आपल्या महाड नगरीचे
RBN न्यूजसाठी न्यूज ब्युरो, महाड.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.